Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त असा स्वादिष्ट झणझणीत बोंबील आणि बटाट्याचा रस्सा. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर आपण इथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर आपण बारीक कट करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतले आणि सुके बोंबील घेतलेले आहे आपण. मसाल्यांमध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर 1.5 चम्मच, 1 चम्मच मिक्स मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच धने पावडर घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. सर्वात अगोदर गॅस ऑन करून आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता बोंबील छान भाजून घेऊ. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघू शकता आपण बोंबील छान भाजून घेतलेले आहे. आता बोंबील आपण छान धुवून घेऊ. फोडणीसाठी आपण आता तेल घालून घेऊ फ्रेंड्स. 1.5 ते 2 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यासोबतच कांदा पण घालून घेऊ. कांदा छान असा परतवून घेऊ आपण आता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. ठेचलेला लसूण पण घालून घेऊ आपण आणि सर्व मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता मसाले पण आपण हलकेसे परतवून घेऊ, जास्त नाही आपल्याला परतवायचे. टोमॅटो पण घालून घेऊ आपण आता आणि टोमॅटो मस्त असा नरम होईपर्यंत परतवून घेऊ. टोमॅटोमध्येच आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊ टोमॅटो नरम होईपर्यंत. तुम्ही बघू शकता 1 मिनिटानंतर टोमॅटो छान नरम झालेला आहे. आता आपण बोंबील घालून घेऊ फ्रेंड्स. बोंबील आपण छान धुवून घेतलेले आहे 1 ते 2 वेळा. मिक्स करून घेऊ आणि त्यासोबतच आपण कट केलेला बटाटा पण घालून घेऊ. आता आपण आवडीनुसार पाणी घालून घेऊ. मी इथे 2 ते 3 पेले पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. छान मिक्स करून घेतलेले आहे आपण. आता झाकण ठेवून आपण बटाटा आणि बोंबील छान शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, 9 ते 10 मिनिटांनंतर मस्त असं बोंबील आणि बटाटा शिजलेला आहे. छान असा बोंबील बटाट्याचा मिक्स रस्सा आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.